ते छोटे पोरं स्कूलमध्ये जाऊन ड्रग्ज करतायत, स्कूलचे पोरं आहेत. हे काय आहे चालू उरणमध्ये? छोटासा उरण आहे, सगळ्या खुला आम खुले आम ड्रग्ज विकताय.
जर तुम्ही जर तुमची जबाबदारी नैतिकतेनं पार पाडली असती तर आज ही वेळ नसती आली. तुमच्या घरची पोरगी असती तर आमच्या घरची आमच्या घरची आहे म्हणून दोन चार दिवस
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण सगळे घेतलेले आहोत. अरे इथे किती भंगारवाले आहेत, इथं आठवडा बाजार भरतायत, आम्हाला त्याची काही चिंता नाही आहे. या निवेदनामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी नोंद घेतलेल्या आहे याची, आणि हे निवेदन आपण सगळ्या तुमच्या वतीनं आम्ही देणार आहोत. परंतु बेबी, मी तुम्हाला आव्हान करतो, विनंती करतो की तुम्ही एक तुमचं निवेदन तयार करा आणि अख्ख्या उरण तालुक्याच्या सह्या त्याच्यावर घेऊन पोलीस ऐका माझं पत्र.
ऐका जरा, दाऊद शेख असा एक तिचा मित्र होता. त्या मित्राबरोबर तिचे काही कॉन्टॅक्ट होते हे आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि त्यावरून तोच संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होत आहे. जी घटना झाली ती अतिशय दुःखद झाली. अतिशय निर्घृण पद्धतीने या बिचाऱ्या तरुणीचा त्या ठिकाणी अंत झाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ज्या नराधमाने केली, तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथक तिथे पाठवलेले आहेत. त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे.
सीमाताई यांना घरी सोडा. हा, बरं सीमाताई, सीमाताई ॲम्ब्युलन्स पाठवायची का? हा, नको ना, नको ना. हे ताई, ॲम्ब्युलन्स पाहिजे का? ॲम्ब्युलन्स सावकाश घेऊन जा त्यांना बाहेर. हा?
असं ठरवलंय या जे पोरी आहेत आजकालचे आणि हे असे बोलतायत घरचे की दोन दिवसानंतर उपासण्यावरती राहूयात, जर ह्यांचा नाही न्याय नाही आम्हाला भेटला तर, तो विरोधी विरोधी सापडला नाही तर दोन दिवसानंतर उपोषण. पण मला सांगा, दोन दिवस का
दोन दिवसांनी कोण
का लागणार? महाराष्ट्र पोलीस, अख्खा महाराष्ट्र काय करताय? काय
सगळ्यांची अंडी पिंडी प- प- पोलिसांना माहिती असतात, तर त्याला तो कोण अंडरवर्ल्ड डॉन आहे का, त्याला त्याला उत्तर प्रदेशवरून उचलायला किती वेळ लागेल?
पहिली गोष्ट, पहिली एक सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे, ड्रग्ज, जे छोटे छोटे पोरं ड्रग्स करतायत, छोटे छोटे पोरं स्कूलमध्ये जाऊन ड्रग्स करतायत, स्कूलचे पोरं आहेत.
नाही नाही नाही, अजिबात यांना दोन मिनिटं नाही, दोन दो- दोन सेकंद सुद्धा देणं चुकीचं आहे.
हे काय चालू उरणमध्ये?
बर.
छोटासा उरण आहे, सगळ्या खुला आम खुले आम ड्रग्स विकताय, खुले आम ड्रग्स विकताय.
शाळेत चालू आहे, प्रत्येक शाळेत,
पान पान टपऱ्यामध्ये, कोपऱ्या कोपऱ्यात ड्रग्सच्या गोष्ट चालू आहेत.
Sister, I humble request you, आपण का जे काय आहे ते हे एक इथले जबाबदार अधिकारी आहेत बागवान साहेब. आपल्याला आरोपी, मग तुम्ही आरोपीला अटक कधी करणार?
शंभर टक्के लीड्सवर आमच्याकडे काम चालू आहे. आरोपी शंभर टक्के मिळणार आणि आरोपी घेतल्याशिवाय साहेब, आरोपी घेतल्याशिवाय आम्ही आम्ही शांत बसणार नाही साहेब, बसणारच नाही आम्ही.
आरोपी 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 तुम्ही किती वेळात अटक करणार आम्हाला तेवढं सांगा. ऐका, तुम्ही शांत बसलात, तुम्ही तुम्ही जर तुम्ही जर तुमची जबाबदारी नैतिकतेनं पार पाडली असती तर आज ही वेळ नसती आली.
करणार साहेब, करणारच
ती अक्षराला पण
ताई, ताई, एक मिनिट. तुम्ही जर तुमची जबाबदारी नैतिकतेनं पार पाडली असता ही वेळ नसती आली.
करणारच साहेब, करत आलोय आम्ही, वेळ येणारच नाही.
तुम्ही पूर्णपणे फेल ठरलात, तुम्ही पूर्णपणे फेल ठरलात.
आम्ही आरोपी आणणार नाही हो, शक्यच नाही. आरोपी येणार, आम्ही आरोपी आणणारच.
आता ही जर तुमच्या घरची पोरगी असती तर, तुमची
बरोबर आहे,
आमच्या घरचीच आहे, आमच्या घरचीच आहे असं समजून काम करतो आम्ही, आम्ही समजून काम करतो.
पोरगी असती तर, आमच्या घरची आहे म्हणून दोन चार दिवस दुर्लक्ष केलं.
तुम्ही द्या ना आम्हाला, आम्ही आम्ही लीड्सवर काम करतोय.
तुमच्या घरची होती म्हणून तुम्ही
आमची साहेब एनर्जी तुमच्या मागे लागल्या.
आता काय आश्वासन दिला आम्हाला भेटलेला, आम्ही दोन
तसं नाही, दुर्लक्ष नाही केलेलं
काय नाही केलं?
दिवसात हजर करतो. आता बोलतात आम्ही शोधून काढू.
एका मिनिटात दुर्लक्ष झालेलं नाही साहेब.
मग यांचे शब्द खरंच नाही मानायचे आपण.
पूर्ण पूर्ण काम चालू आहे आम्ही लीड्सवर.
जर जर तिच्या घरच्यांनी तिच्या तिच्या नाही ना, मी बोलत नाही, मी फार जबाबदारीपूर्वक गांभीर्यपूर्वक
असं साहेब तुम्ही बोलू नका आम्हाला. आम्ही लीड्सवर काम करतोय, लीड्सवर काम करतोय आम्ही.
ज्यांना त्यांना तिथे
बोलतोय, जबाबदारी
शंभर टक्के आम्ही आणणार आरोपी.
ज्यांना त्यांना तिथे त्या ऑफिसमध्ये नेऊन
नैतिकतेनं बोलतोय मी.
आरोपी आणणार आणि आणणारच.
सगळ्यांना तिथं तुमच्या आता गेले मोठी मोठी माणसं.
तुमची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली नाही तर कधी थांबा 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 थांबा.
आरोपी आम्ही आणणारच, आणणार आम्ही आरोपी, आणणार आम्ही.
सिनियर, हे ऐका ऐका, सिनियर साहेब बोलतात आरोपी आणणार.
आम्ही तुम्ही आम्हाला लीड द्या,
आम्हाला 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 रायटिंग मध्ये लिहून द्या, आम्हाला ह्याचा रायटिंग मध्ये लिहून द्या.
आरोपी आणणारच.
तुम्ही किती दिवसात
आरोपी आणतो आम्ही.
बाबासाहेबाचा भीमसैनिक बापाने आमच्या कायदा लिहिलाय म्हणून आम्ही आधी शांत आहोत. हे जर घुसले तर उरण जळायला वेळ नाही लागणार.
साहेब कायद्यावर
थांबा,
ऐका साहेब, त्या कायद्यावरच काम
तुम्ही तुम्ही रायटिंग मध्ये लिहून द्या.
त्या कायद्यावरच काम करायचं आपल्याला.
ताई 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 एक मिनिट, प्लीज प्लीज प्लीज. तुम्ही मला राईट तुम्ही आम्हाला रायटिंग मध्ये लिहून द्या की बाबा आम्ही twenty four hours forty eight hours म्हणजे चोवीस तासामध्ये, अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा संबंधित चार दिवसामध्ये.
मगाशी साहेबांनी ऑलरेडी बोलले, दोन दिवसात आमचा आरोपी आणतो.
त्यांनी बोललं, ओरली बोललं काय हो, ओरली नाही.
आरोपी म्हणजे आणलंच हो.
आम्हाला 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 ऍज अ रायटिंग मध्ये पाहिजे, आम्हाला प्रॅक्टिकली पाहिजे, आम्हाला ओरली नको.
आता ठीक आहे, तुम्हाला
लिखित स्वरूपात द्यायचा, शंभर टक्के लिखित स्वरूपात द्यायचं, लिखित स्वरूपात.
शंभर टक्के लिखित
जर ड्रग बिकचे एवढे ड्रग्ज बिकचे उरणमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्जचे धंदे होतात, तर यांच्याशी कुठेतरी हात मिळवणी पोलिसांची पण असेल ना?
आहे आहे हाय हाय.
ड्रायव्हर ठेवा आणि मी तुम्हाला रेकॉर्ड दाखवतो किती हात आहेत.
डोळ्यात बघून सांगा ना,
डोळ्यात बघून सांगतो, तुमच्या रेकॉर्ड देतो तुम्हाला मी किती हात आहेत.
डोळे थोडे असे होते.
कशाला वगैरे
अरे
त्यांना ते ड्रग्स वाले हप्ते भेटतात, त्यांना हप्ते भेटतात, त्यांना त्यांचे खिसे भरले जातात, त्यांचे खिसे भरले जातात त्यांच्या ड्रग्स हा ड्रग्स त्यांना.
ब्लॅक मध्ये विकतात, ब्लॅक मध्ये, ब्लॅक
कॉलेजचा एखादा प्रकार त्यांच्या ओरली म्हणण्यावरती विश्वास नाही.
आम्ही कायद्यावरच करणार का?
आणि घटनांवर विकले जातात.
यशस्वी शिंदे नाही मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे,
यशस्वी शिंदे नाही मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मिळालाच पाहिजे.
बर बर तुम्ही तुम्ही हे आम्हाला रायटिंग मध्ये पाहिजे प्लीज.
तुम्हाला देतोय दोन मिनिटं फक्त, नाही दोनच मिनिटं थांबा ना,
I humble request.
पोलिसांनी पोलिसांनी न्याय दिला नाही तर पोलीस निलंबन झाला पाहिजे.
दोनच.
चोवीस घंटे पोलीस निलंबन झाला पाहिजे इथे.
नाही तर उरण उरण बंद करा, उरण तालुका बंद करा,
पाच मिनिटं, पाच मिनिटं संयम बाळगा. ताई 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 प्लीज प्लीज. थांबा थांबा, आता प्रकरणाला वेगळं वळण घेऊ नका. पोलिसांकडून आपण लिहून घ्यायचंय. प्लीज सर प्लीज थांबा. आपण लिहून लिहून तुमच्या आपल्या समोर लिहून घ्या.
थांबा, लिहून घेऊया ना, लिहून
फॅमिली बाबासाहेब आहे.
फॅमिली
उरण तालुका आपण असाच बंद करून टाकू. फक्त आपल्याला किती दिवसात अटक करतील किंवा किती तासात अटक करतील हे लिहिणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे, महत्वाचं आहे.
ऐका, दोन्ही दिवस अख्खं कुटुंब, आई वडील आजी सोडून अख्खं कुटुंब आणि त्यांचा समाज इथे बसणार आहे, जोपर्यंत आपल्याला रायटिंग मध्ये लिहून देत नाही तोपर्यंत.
बरोबर.
आणि त्यांच्यासोबत आम्ही सामाजिक संघटनेचे सगळे पदाधिकारी बसणार. चला काका मामा इकडे या. आहेत ना, आहेत त्यांचे काका. बोलणे झाले.
त्यांना बोलू
आणि या मुलीनी पण अनुभव घेतलाय नवऱ्याचा, त्याच्यामुळे नाही.
नाही नाही, अशीच आश्वासन अक्षता म्हात्रेच्या वेळेला पण दिलेली.
हो, अक्षता म्हात्रे काय झालं मग?
बघा
हा, आम्हाला लेखी पाहिजे.
बघा, कोणी हे कोणी लेखी देऊ शकत नाही. प्लीज कृपया
मग ठीक आहे, उरण दोन तीन दिवस तीन दिवस बंद, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही उरण बंद ठेवा.
शेवटी बघा, अवास्तव कृपा करून पोलीस प्रशासनाकडे अवास्तव मागणी करू नका. जे आमच्या हातात जे आहे ते शंभर टक्के आणि सिन्सिअरली डी सी पी सरांनी क्लिअर सांगितलेलं आहे. कृपा करून वेळ द्या मला. जर जो मीच इथं जर अडकून पडलो तर मला काहीच काम करता येणार नाही. प्लीज एक आपल्या सर्वांना साहेब, हे बघा
तोपर्यंत उरण बंद ठेवा साहेब, तुम्ही डिक्लेअर करा.
हा, उरण बंद ठेवा बस.
साहेब, मी त्या दिवशी हजर होते.
ताई, ताई ताई आपण सकाळपासून तीन वेळा बोललाय ताई, आपण वारंवार तीन वेळा बोललाय.
येस येस
कृपा करून आपल्याला विनंती आहे, हा आपण त्यांना ऍड्रेस करावे प्रॉपर, पोलिसांना सहकार्य करावं.
करणार सहकार्य का साहेब?
प्लीज प्लीज आपण बोला, आपण बोला प्लीज.
आपण का नाही बोललात? त्याच दिवशी मी त्याच क्षणी होती आपल्या समोर.
ठीक आहे.
आपण बोलला असतात मी हेल्प केली असती ना साहेब.
लिहून द्या, लिहून द्या, लिहून द्या, लिहून द्या.
ताई एक मिनिट, ताई ताई एक मिनिट.
ए, एक मिनिट ऐका.
दादा, तुमचं सहकार्य भावना आणि सगळी सहकार्य आम्हाला तुमचं
मग काय करू शकताय? लिहून नाही ठेवून.
अठ्ठेचाळीस तास पोलिसांना सहकार्य करूया.
पाहिजे, सगळ्यांचं पाहिजे. सगळ्यांचं सहकार्य मिळाल्याशिवाय या ठिकाणी न्याय प्रस्थापित होणार नाही.
अठ्ठेचाळीस तास त्यांना द्यायचे आहेत आपल्याला, बस.
बरोबर आहे.
पण अल्टिमेटम देणं हे आता त्यांचं काम जर त्यांना करायला वेळ नाही मिळत हे सुद्धा वास्तव आहे ना, आपण समजून घेतलं पाहिजे.
हा, वेळ नाही मिळाला तर.
संतोष, संतोष, एकच मिनिट बोलतो.
आणि या हा
आता चर्चा सर्वांशी सोबत
झालेली
हा, झालेली आहे.
झालेली आहे. त्याने अठ्ठेचाळीस तासांचा एकच
अठ्ठेचाळीस तास मागले.
दिलंय. एक मिनिट, पाटील साहेब बोलतायत.
अठ्ठेचाळीस तासाचा त्याने अवधी मागितलेला आहे. आज आहे रविवार, ऐका प्लीज. सोमवार सोमवारपर्यंत जर काय आपल्याला बातमी आली नाही त्याच्या अटकेची, तर मंगळवारी सकाळी दहा वाजता आपण सर्वांनी ह्याच्यापेक्षा चौपट सर्वांनी सर्वांनी हे बघा,
पहिला कुटुंब येणार आहे असं ठर कुटुंबासोबत आपण, नाही नाही, कुटुंबाचं पत्र मग आपण त्या सोबत सगळे सोबत
सोमवारी सकाळी दहा वाजता,
कुटुंबाच्या सोबत आपण उभं राहणं आणि त्यांना फाशीची शिक्षा देणं हा आपला एकमेव हेतू, बस, बाकी काही नाही.
मंगळवारी सकाळी दहा वाजता, ठीक आहे.
म्हणजे
तोपर्यंत उरण बंद ठेवा ना साहेब, नाही, तोपर्यंत उरण बंद ठेवा तीन दिवस.
ए जरा एक मिनिट बोलू दे जरा, प्लीज प्लीज प्लीज. थांबता काय दादा?
हा, बंद ठेवा.
ऐका ना, ऐका ना. बरं बरं, मी काय बोलतोय दादा, तुमचा माझा हा चळवळीतला आयुष्यभराचा अनुभव आहे. हे काय करतात की तुमच्या मस्तकातली आगी शांत झाल्या पाहिजे, त्यासाठी twenty four hour forty eight म्हणजे चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी घेतात. आणि मग त्यानंतर त्यांना माहिती आहे ही जी तीव्रता आहे, हा जो द्वेष आहे, हा राग आहे, हा कमी होणार. आणखी त्यामुळे जर त्यांना ऐका ना, ऐका, नाही नाही तसं नाही. तर त्यामुळे आहे ना दादा, निसर्गाचा नियम आहे, जर तवा म्हणजे जर तवाच गरम असेल ना तेव्हाच भाकरी भाजली जाते. आणि ऐका
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ऐका ना, महाराष्ट्र पोलिसांनी खैरलांजी जिरवले, महाराष्ट्र पोलिसांनी या महाराष्ट्रातले प्रचंड हत्याकांड जिरवले. मी जबाबदारीपूर्वक आरोप करतोय, माझी उरण पोलिसांना हात जोडून विनंती आहे, I humble request Uran police की आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला आता आम्हाला अल्टिमेट द्यायचे तुम्हाला द्यावाच लागेल. तुम्ही जर नैतिकतेनं आम्ही तुम्ही तुम्ही मंगळवारपर्यंत बोलताय ना, मी तर बोलतोय मंगळवार पण यांना द्या, मंगळवार पण यांना द्या.
आणि यांची नैतिकता नाही की हे लिहून देतील, परंतु लिहून जरी दिलत नाही कोते साहेब तुम्ही या पुढे जरा, मला तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे. ताई जरा बाजूला होता का?
पुढे आता
आणि ही गोष्ट प्रत्येकाने रेकॉर्ड करा. आणि माझी विनंती आहे कोते साहेब,
थोडं पाठीवर
नाही, राहू दे, काय नाही, काय नाही, जाऊ दे.
ही गोष्ट सगळ्यांनी
काय नाही, काय नाही,
ए आम्ही आहोत.
ही गोष्ट सगळ्यांनी नाही, आम्ही आहोत, आमची नैतिक जबाबदारी आहे ते, त्यांना काय होणार नाही. जर आम्हाला काय बाबांचा गडबड हा काय झालं
नाही नाही, ते आहे. बोला
थोडं स्पेस द्या इथं, थोडं हलकं पाठी.
नाही आहेत ना, मग त्यांच्याशी झालं ना बोलणं. बरं, आता तुम्ही इकडे पुढे आलात बोलायला, म्हणून आम्ही ते सगळ्यांनी रेकॉर्ड करा, ऑन रेकॉर्ड. कोते साहेब अत्यंत आदरानं सांगतोय, आणि मी जे आता बोलणार आहे मला केस पडली तरी मला त्याच्याबद्दल काहीच फरक पडणार पडणार नाही, कारण माझ्या मागे पुढे कोण नाही. मी चळवळीसाठी आयुष्य त्याग केले, लग्न पण नाही केलं आणि घरदार सोडून राहतो. तर त्यामुळे ऐका ऐका आता सिरियसली ऐका तुम्ही, तुम्हाला आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही बुधवारपर्यंत वेळ देतो, चला चार दिवस घ्या तुम्ही, पण गुरुवार ए ऐका ऐका ऐका, माझा ऑन रेकॉर्ड आहे, जबाबदार मी असेल, मी नैतिक ऐका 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 दादा दादा ऐका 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 दादा, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्हाला रिक्वेस्ट
कुटुंबियांनी कुटुंबियांनी दिलं, आपण
एवढा दिवस
मंगळवारपर्यंत.
मंगळवार ठरलाय
हा बरं ठीक आहे, मंगळवारपर्यंत.
एक मिनिट,
काय चार दिवस लागायला पाहिजे, दोन दिवस.
आम्ही दहा वाजल्यापासून हा मोर्चा इथे आणलेला आहे.
हा बर हा
समस्त उरणवासी या मोर्चामध्ये सहभागी झाले. कुठलाही इथं आपण राजकीय पक्षाचा कुठलाही आपण इथं विषय घेतला नाही.
नाही, आपण बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोला बोला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. त्यांनी अठ्ठेचाळीस तासामध्ये पोलिसांना पोलिसांनी पकडावं. जर नाही पकडलं, आम्ही असा निर्णय घेतला, आम्ही निवेदन तर दिलेलं आहे, पण आम्ही निर्णय घेतलाय त्यांच्या कुटुंबियांना इथे आम्ही उपोषणाला बसून त्यांच्यासोबत आपण जेवढे कोणी यायचे ते या. तुम्ही चार दिवस पण नका वेळ देऊ.
असं ठरला दोन दिवस आणि ऑलरेडी ठरलाय.
उरणकरांनी ठरवलंय अठ्ठेचाळीस तास कुटुंबानी कुटुंबाने आणि कुटुंबाला साथ दिले उरणच्या आपल्या भीमसैनिकांनी भीमसैनिकांनी
येस, नाही कुटुंबानी साहेब, त्यांच्या कुटुंबानी. येस येस, आपण सगळे, आपण सगळे
तर आता
दादा आपण सगळ्यांनी
येस,
आपल्याला ऐकून
साथ दिली.
सगळे येस यायला पाहिजे.
घ्या, आपल्याला त्यांना वेळ द्यायला पाहिजे. आपण आपल्या पाठी.